नवापुरात आशिके रसूल फाउंडेशनतर्फे सामाजिक सलोख्यातून साजरी झाली ईद मिलाद उन नबी. आशिके रसूल फाउंडेशनतर्फे विविध धार्मिक, सामाजिक कार्यक्रम उत्साहात संपन्न. आशिके रसूल फाउंडेशन या सामाजिक संघटनेतर्फे दरवर्षी पैगंबर जयंतीचे औचित्य साधून विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. त्या अनुषंगाने आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी गोरगरिबांना धान्य व कपडे वाटप, फातिया खाणी पठण, एक हजार पाचशे वृक्ष रोपे लागवड, शासकीय रुग्णालयात ऐंशी किट फळे वाटप, मोटारसायकल रॅली आदी कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. एक हजार पाचशेवी ईद मिलाद उन नबी नवापूरमधील मुस्लिम समाजाने सामाजिक उपक्रमांना प्राधान्य देत अगदी शांततेत साजरी केली. यावर्षीचा उत्सव केवळ धार्मिक सोहळा मर्यादित न ठेवता समाजात एकोपा आणि बंधुभाव वाढवण्यासाठी विविध उपक्रम राबवण्यात आले, ज्यात इतर समाजातील नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ईद मिलाद उन नबी उत्सव समिती तसेच आशिके रसूल फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या कार्यक्रमांतर्गत नवापूर पोलीस ठाण्यातील दर्गावर विशेष फातिया खाणी पठण करण्यात आले. यावेळी हिंदू मुस्लिम समाजातील शांतता व एकोपा कायम राहावा यासाठी प्रार्थना करण्यात आली. या प्रसंगी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना मुस्लिम समाजातर्फे शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांच्या योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी अशा सामाजिक उपक्रमांचे विशेष कौतुक केले. यावर्षी ईद मिलाद उन नबीचा मुख्य कार्यक्रम शहरातील उपजिल्हा रुग्णालयात आयोजित करण्यात आला होता. शासकीय रुग्णालयात ऐंशी किट फळांचे वाटप करण्यात आले. आशिके रसूल फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सैफुल्ला खान पठाण यांच्या मार्गदर्शनाखाली रुग्णांना फळे वाटप करण्यात आली. याशिवाय पैगंबर मुहम्मद यांच्या एक हजार पाचशेव्या जयंतीनिमित्त शहर आणि तालुक्यात एकूण पंधराशे झाडे लावण्याचा संकल्प करण्यात आला आहे. आशिके रसूल फाउंडेशनच्या अध्यक्षांनी सांगितले की पैगंबर मुहम्मद यांच्या शिकवणीनुसार समाजात समानता आणि गरजू लोकांना मदत करण्याची भावना वाढीस लागावी या उद्देशाने आम्ही हे उपक्रम राबवले. यामुळे जयंतीचा खरा संदेश लोकांपर्यंत पोहोचण्यास मदत झाली आहे. नवापूरमध्ये साजरा झालेला हा उत्सव सामाजिक सलोखा आणि एकतेचे उत्तम उदाहरण आहे. या उपक्रमांनी सर्व धर्मांच्या लोकांना एकत्र आणून खऱ्या अर्थाने बंधुत्वाचा संदेश दिला आहे. कार्यक्रमात सैफुल्ला खान पठाण, आसिफ खान, मुहम्मद हुसेन शेख पठाण, फहीम अहमद सर, हाफिज मुबीन नुरी, युसुफ मलकानी, कयूम पठाण, फौजुल्ला बाबा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. एस के पब्लिक व्हॉइस न्यूजसाठी नवापूर प्रतिनिधी समीर पठाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.
सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम. आज का दिन बहुत मुबारक, क्योंकि इस दिन।
हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम की पैदाइश का दिन है और आज के दिन हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आए थे तो दीन पूरा दीन लेकर आए थे, तो फिर उस दीन के जो अहकाम हैं उनको पूरा करेंगे इंशाअल्लाह. और जो सवाब के काम है, यानी गरीबों की मदद करना और बीमारों की इयादत करना और उनके लिए फल फ्रूट का इंतज़ाम करना, इसको भी करेंगे. और इंशाअल्लाह हमने पंद्रह सौ आज पंद्रह सौवां ईद मिलादुन्नबी, इसलिए हमने अज़्म किया था कि हम इंशाअल्लाह पंद्रह सौ दरख्त लगाएंगे, यानी पंद्रह सौ पेड़ लगाएंगे, तो उसको भी हम अंजाम देंगे इंशाअल्लाह.
मुल्ला आज पंद्रह सौवीं ईद मिलादुन्नबी पूरी दुनिया में बहुत खुशियों के साथ मनाई जा रही है और ता क़यामत मनाई जाएंगी. और मैं ईद मिलादुन्नबी के मौके पर सभी हिंदू मुस्लिम भाइयों को ईद की शुभेच्छा देता हूँ. और हमारा पंद्रह सौवीं ईद मिलादुन्नबी के अंदर ख़ास हमारा जो कार्यक्रम है उसके अंदर गरीबों को खाना बांटना है और सरकारी दवाखाने के अंदर फ्रूट वगैरह वाटप करना है और पंद्रह सौ झाड़ हमको पूरे शहर में लगाने हैं. तो ये ईद मिलादुन्नबी हम लोग इस तरह से साजरा करेंगे इंशाअल्लाह. कि अमल करते हुए ये अमल किया है हमने, अल्लाह इसके कबूल करे. और ईद मिलादुन्नबी के पंद्रह सौवीं ईद मिलादुन्नबी के मौके पर हम लोग सब मिलकर सुन्नी मुसलमान ये अज़म करते हैं कि हम पंद्रह सौ झाड़ इंशाअल्लाह नवापुर शहर के अंदर लगाएंगे और सभी गरीब पेशेंट और हिंदू मुस्लिम भाइयों की जो सेवा करता है वो सेवा करेंगे करेंगे इंशाअल्लाह. नारे तकबीर, नारे रिसालत, सरकार की आमद, आका की आमद, जश्न ईद मिलादुन्नबी जिंदाबाद. मैं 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 करते रहते यार.